नमस्कार, तुमचं मराठी ब्लाऊज कटिंगमध्ये एकदम मनापासून स्वागत आहे. आज आपण 38 साईजची संपूर्ण पेपर कटिंग पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीनं आणि एकदम कमी वेळात आपण कशी कटिंग करू शकतो ते पाहणार आहोत आपण. आणि सर्व तुमच्या ज्या काही अडचणी असतील, शोल्डर उतरणं, मोंढ्यात झोळ पडतं, परत गळा पुढून वर चढतो कटोरी ब्लाऊजचा, तर आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला नक्की समजून जाईल. आता इथं उंची घ्यायची आहे. इथं उंची 14 इंच आहे, त्याच्यामध्ये 1 इंच मिळवते आहे. तुमची 13.5 असेल तर त्याच्यामध्ये 1 इंच मिळवा, 14.5 वर घ्या. जी काय उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच मिळवा आणि एक सरळ रेष मारून घ्यायची आहे. शोल्डरचं माप टाकायचं आहे 5.5 इंच, मोंढा खोली 5.75 इंच. जर तुम्ही 5.75 इंच घेतलं तर मोंढ्यामध्ये टाईटपणा येणार नाही, त्याच्यासाठी आपण हे 5.75 मोंढ्यात घेतलं आहे. डीप गळा असेल तर अर्धा इंच गळ्याच्या साईडनी डाऊन करून घ्यायचं आहे आणि एक रेष मारून द्यायची आहे. अशा प्रकारे इथं घडी टाकायची आहे. 38 छाती आहे, 9.5ची आपली छाती आहे, त्याच्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन मिळवायचे आहे. 11.5 इंच आपली संपूर्ण घडी 11.5 इंचाची झाली आणि तिथून आपण सरळ रेष मारून घेणार आहोत. मोंढा खोली 1.5 इंच ठेवायची आहे पाठीमागच्या भागासाठी आणि सरळ अर्धा इंचापर्यंत मोंढ्यातही डाऊन करून घ्यायचा आहे. गळा रुंदी 2.25 इंच ठेवायची आहे. डीपनेक गळा आहे. पुढील गळा जर तुमची कटोरी वरतून वर जाते, ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिलाई करतो आपला गळा पुढून वर चढतो, म्हणजे कटोरी काही वेळेस पूर्ण वर येते, तर काय करायचं, गळा हा 7 इंच घ्यायचा आहे पुढील गळा.
गळा रुंदी 2.5 इंच किंवा 2.75 इंच ठेवायची आहे. काय होतं बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस ब्लाऊजचं पहिलं हुक लावितो ना त्यावेळेस ब्लाऊज आपल्याला टाईटपणा जास्त होतो. तर काय करायचं, इथं 2.75 इंच किंवा 2.5 इंचावर गळा रुंदी ठेवायची आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे कम्फर्टेबल वाटेल त्याप्रमाणे. आणि इथं गळा घ्यायचा आहे गोल आकाराचा. आता आपण इथं योगपट्टीचं माप टाकायचं आहे. तुम्ही योगपट्टीचं माप किंवा जो आपला कटोरीचा पॉइंट आहे तो कसा घ्यायचा आहे, छातीचा चौथा भाग येतो आपला 9.5 इंच, त्याच्यामध्ये मिळवायचा 1 इंच म्हणजे आला 10.5 इंच. म्हणजे हे झालं आपलं कटोरीचा पॉइंट अशा प्रकारे इथं निघतो. त्याच्यानंतर आपलं योगपट्टीचं माप टाकायचं आहे खाली. तर आपण जो 1 इंचाचा पॉइंट घेतो तो 1 इंच अंतरापासून खाली इथं आपलं योगपट्टीचं माप घ्यायचं आहे. तर असं तुम्ही प्रत्येक साईजच्या मापामध्ये काढू शकता माप. योगपट्टीचं पण माप निघतं आणि आपला जो कटोरीचा टक्स पॉइंट आहे मेन तोही निघतो. आणि इथे 0.25 इंचावर योगपट्टीला शेप द्यायचा आहे अशा प्रकारे. आता बघा इथे कटोरी आपली 6.25 इंचाची घ्यायची आहे आणि पुढून गळा 5.5 इंचावर ठेवायचा आहे कटोरीला शेप देण्यासाठी. आणि इथे हे पॉइंट जोडून घ्यायचे आहे आणि कटोरीला इथे शेप द्यायचा आहे. तर आपलं इथं 38 साईजचं मार्जिन झालं आहे. तर आपण आता याची कटिंग करून घेणार आहोत.
तर आपली इथं कटिंग झाली आहे. इथे पुढच्या भागासाठी आपण जो 1.5 इंचाचा मोंढ्यात अंतर घेतला तो पाठीमागच्या भागासाठी होता. आपण पुढच्या भागासाठी इथे अर्धा इंच मोंढ्यामध्ये डाऊन करून पुढील गळ्यासाठी जो आपला क्रॉसपट्टी आहे जेणेकरून झोळ पडू नये त्याच्यासाठी आपण अर्धा इंच डाऊन करून 1 इंचावर शेप द्यायचा आहे अशा प्रकारे आणि ते कट करून घ्यायचं आहे. आता आपण कटोरी वाढून घेऊ. जशी आहे तशीच आखून घ्यायची आहे कटोरी. आपण या कटोरीचा मध्य घ्यायचा आहे. 6.25 इंचाची कटोरी होती. मध्य काढायला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे टेप, तर आपला मध्य बरोबर निघतो. आणि वरती 1 इंच आपला टक्स पॉइंट घ्यायचा आहे. 1 इंचापासून खाली 2.5 इंचापर्यंत जो आपला कटोरीचा टक्स राहणार आहे. खाली इथून मोजलं 1.5 इंच घ्यायचं आहे, नाहीतर 2.5 इंचावर खून करायची आहे. या साईडनी 1.25 इंच मोजून रेष मारायची आहे. या साईडनी ही 1.25 इंच मोजून रेष मारून घ्यायची आहे. पॉइंट जोडून द्यायचे आहे. वरच्या साईडने अर्धा इंच जे आपलं शिलाई मार्जिन जाणार हुकपट्टी आयपट्टीसाठी, आणि ह्या साईडनी आपली कटोरी जोडताना जाणार अर्धा इंच ह्या साईडनी, अर्धा इंच या साईडनी वाढून घेऊन हे पॉइंट जोडून द्यायचे आहे. आता ही 38 साईजची आपली कटोरी तयार आहे. आपण हिला कट करून घेऊ.
आता बघा, आपल्याला योगपट्टी, तुम्हाला जर योगपट्टी ही मोठी आवडत असेल, म्हणजे खालच्या साईडनी जी योगपट्टी आहे ती मोठी आवडत असेल तर तुम्ही हिला खालून अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला ही योगपट्टी आहे अशीच ठेवायची असेल, म्हणजे आपल्याला योगपट्टी ही मापात असेल तुमची, तर काय करायचं आहे, जे आपले हे दोन पार्ट आहे कटोरी आणि क्रॉस पट्टी, ती तुम्ही वाढून घेऊ शकता. अशा प्रकारे जशी आहे तसंच आखून कापडावर कटिंग करताना योगपट्टीचं तुम्हाला जर योगपट्टी छोटी पाहिजे असेल, हा एवढीच ठेवायची असेल तर तुम्ही इथं खालच्या साईडनी अर्धा इंच वाढून घेऊ शकता अशा प्रकारे. तर आपल्याला योगपट्टी वाढवायची गरज पडणार नाही. हेच अंतर तुम्ही खालच्या साईडनी फिटिंगच्या साईडनी खाली वाढून घ्यायचं आहे. आणि ही जी कटोरी आहे ही पण सरळ आहे अशीच आखून तुम्ही खालच्या साईडनी अर्धा इंच वाढून घेऊ शकता. तर एकदम सुंदर अशी फिटिंग बसन तुमच्या ब्लाऊजची, ही कुठेही कमी जास्त होणार नाही. जर तुम्हाला योगपट्टी छोटी आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे कटोरी आणि क्रॉसपट्टी वाढून घेऊ शकता. नाहीतर कटोरी क्रॉसपट्टी योगपट्टी जर मोठी आवडत असेल तर तुम्ही खालच्या साईडनी योगपट्टी वाढवून घेऊ शकता. तर एकदम व्यवस्थित पुढचा भाग अजिबात कमी पडणार नाही. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स सांगितल्या, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि पाठीमागचा गळा जो आहे तो वरच्या साईडनी 2.5 इंच 2.25 इंचाचाच गळा रुंदी ठेवायची आहे. आणि डीप नेक गळा असेल तर जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही गळा घेऊ शकता. डीप नेक घ्यायचा असेल तर 3 2.75 पर्यंत घेतला तर खूपच छान वाटतो, नाहीतर आपला 2.5 इंच ठेवला तरीही चालेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.